दी प्राईड इंडिया व महानगर गॅस लिमिटेड आदर्श गाव प्रकल्पांतर्गत खाडीपट्ट्यातील भेलोशी, नरवण, वामने तसेच तालुक्यातील कोळसे, घुरुपकोड गावांमध्ये शेतकरी गटाची स्थापना करून गावांमध्ये कृषी संसाधन केंद्राची निर्मिती करण्यात आली. या कृषी संसाधन केंद्राच्या माध्यमातून गावातील शेतकऱ्यांना हंगामानुसार पिकांसाठी आवश्यक कृषी व प्रात्यक्षिक प्रशिक्षण व सल्ले, पीक विमा मार्गदर्शन, कृषी प्रदर्शने, क्षेत्रीय भेटी, बियाणे बँक माध्यमातून पारंपरिक देशी लाल भात, नाचणी, काळा भात या पिकांचे संवर्धन करण्यात येते. या सर्व आदर्श गावांतून या बियाण्यांची लागवड करण्यात आली असून यामधून पारंपरिक देशी बियाण्यांचा प्रसार व प्रचार करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना येणाऱ्या काळाची गरज व सुदृढ आरोग्यासाठी सेंद्रिय शेतीकडे प्रोत्साहित करण्यात येत आहे. तसेच ग्रामीण भागातील स्थलांतर, रानटी जनावरे, पक्ष्यांचा उपद्रव यासाठी शेतीचा होणारा आर्थिक खर्च या कारणांमुळे शेतकऱ्यांचे शेती करण्याचे प्रमाण कमी झाले आहे. यासाठी कृषी संसाधन केंद्रांमध्ये अवजार बँक विकसित करण्यात आली. त्यामध्ये पॉवर विडर, मळणी यंत्र, कंपनी यंत्र, स्प्रे पंप, खड्डे मारणे मशीन, वैभव विळे इत्यादी अवजारे देण्यात आली. मिळालेल्या अवजारांचा शेतकरी वापर करून शेती करत असून शेती क्षेत्रामध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे चांगला मोबदला देखील शेतकऱ्यांना मिळून शेतकऱ्यांची आर्थिक बचत झाली. या कृषी संसाधन केंद्राचे व्यवस्थापन शेतकरी गटाच्या वतीने होत असून संबंधित आदर्श गावातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. हे केंद्र शेतकऱ्यांसाठी वरदानच ठरले आहे. आदर्श गावातील शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया देताना आम्हाला गावातील शेतकऱ्यांना नव्या उमेदीने शेती क्षेत्रामध्ये उपजीविकेचे साधन निर्माण करून दिल्याबद्दल दी प्राईड इंडिया व महानगर गॅस लिमिटेड आदर्श गाव प्रकल्पाला धन्यवाद देत आहेत. सदर उपक्रम संस्थेच्या मानद संचालिका ईशा मेहरा, regional head doctor Virendra Kulkarni, finance head Sachin Khot, वरिष्ठ कार्यक्रम व्यवस्थापक वसंत मोरे, कार्यक्रम व्यवस्थापक गोपाल जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार कार्यक्रम समन्वयक रुपेश धामणकर यांच्या नियोजनाने संस्थेचे कार्यकर्ते रीना पवार, अक्षय सुतार, रुपाली धाडवे, श्रीधर अंभोरे, वर्षा जामसुतकर, ऐश्वर्या शिबे, करिश्मा जाधव, समीक्षा गायकवाड, पुष्पा कडू यांकडून यशस्वीरित्या पूर्ण करत असून यासाठी सर्व शेतकऱ्यांचे मोलाचे सहकार्य व सहभाग लागत असल्याचे पाहावयास मिळते.